मती बिना गेकी बिना गे पिता बिना शूद्रे जर बसरि असे कचा शरीराती हो खरे, जवाबु સદા મંગલમ વાળે લરીવાળ તું આપુલા ઘર ચી શુભશીલ તી જી સખી નાદ સુખ ભરે આપુલા જીવણી તિને તી જા નિદરા સંગલ સાવધાન જનસ સોચ મંગલ કરો ધરતલો ભૂરો એકાજા હતા એકાજા घड्यामध्ये पुष्पवला आखून घटना आपल्या सभा त्यांना काळ्या दिवून त्यांना स्वागत करते त्यांना शुभेच्छा घेतल्या सावधान सर्वप्रथम काय मी तुझ्या हा कुठून त्याला शुभेच्छा आहे सर्वांच्या नीतीने सर्वांनी काळात अर्ज आहे धन्यवाद आपल्या पूर्षा घेण्यासाठी खाली खाली सर्वांच्या शुभेच्छा देवकांजी आणि या मंगल दिवसापासून नवीन माणस तयार होत आहे आमची आकांक्षा आणि अतुल यांनी सुद्धा ते काम हाती घेतलंय मिळालंय भरंत राष्ट्रपालजी महादेव आणि अतुल आकांक्षा तसेच बोधाचार्य उमरेजी या सर्व टीमला मी विनंती करतो की आपण मंगल परिणायाच्या सोहळ्याला सुरुवात करावी आणि कमीत कमी वेळात कसं येईल याकडे लक्ष द्यावं ही विनंती सर्व गुरुवारांना मी विनंती करतो त्यांनी आपल्याला गाव उभं आहे भगवान उद्धव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांनी दहा मिनिट शांतता धारण करायचे आहे सर्व उपस्थित बुधाचे आहे मनुष्य जेव्हा आहे आया वाचा मनानं काही बाप तुमचे तर आपण क्षमा सर्वांनी न्दामि भन्ते भारतेन कत्रं सभम् अपराधं भन्ते कमतुमेभन्ते भन्ते भारतयेन कत्तं सभम् अपराधं कमतु भन्ते उकाश अहं भन्ते ईशरणेन सह पञ्चशीलं भाचामि अनुग्रहं कत्वा शीलं भन्ते तृतीयाम्पि कोकास अहं भन्ते ईशर्णेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि ऊर्धं गत्वा भन्ते तृतीयाम्पि कोकास अहं भन्ते ईशर्णेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि ऊर्धं गत्वा शीलं गेथ मेभन्ते यमह

ತೃತೀಯ ಪಿಧಮ್ಮ ತೃತೀಯ ಚಾಮಿ ವಿರಮಿ ಸಿಕ್ಕದ ಸಾಮಿಯ

मिका पदम समे प्रे रो माण मनीष सिका पदंग समे

रूर्हे पूजेमि बुद्धं कुसुमेन नैनं पुयेन मेथेन गवामि मोखं पुष्पं विरायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभावं धनसारप्रदीप्तेना दीपेनातमधंसिना तिलोकदीपसम्बुद्धं पूजयामि तमोदम् सुगन्धिकाय वदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथा गत बुद्ध सङ्ग सुगतमुभवा धातो धातु गव्य लङ्काय जम्बुदीपे तिदसपुरवरे नागलोके च धूपे सपे बुद्धा सबीपे सफल दशरी केसलो मारि धातु वन्दे सबे भी बुद्धं दशवल दमुदं बोधि चेतियं नमामि वन्दामि चेतियं सप सपठाने सुपति धिदं सारिरी कधातु महाबोधि बुद्ध रूपं सकलं सदा दिनस्वरं सकल विज्ञं विजुरयानं ीव निमलचक्रो गभिरकोसं गौरवन्नासुकाय अभयचित्ता अभयचित्तादिभयकामं सुरतधर्मं सुप्रेम विरतरज्जं भी सुजननेदं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्राभरत्नतु साधु वरदानतु आद्यकूलभूषण तु भीमराजा सकलविद्यापति ज्ञानसत्सङ्गति शास्त्रशासन्मती बोद्धितेजा स्वजन रक्तस्वजन भगवंत भगवन्त आहुकाकरा भङ्गतागा सवदार संगरी दरितांगरी कापला अरी उरी रौद्ररूपा मुक्तिपातकोणीर्ण

वधुने आणि अशी विनंती करते की वधू वराजवळ एक ते दोन वधू आणि वरांना अशी विनंती करते की त्यांनी आपल्या जागेवर उभं राहावं हार घेऊन उभं राहावं धर्म आणि संघालाच म्हणून

माझ्या जोडीदारावर विश्वास आहे आणि त्या विश्वासाला विश्वास मी कधीही तडा जाऊ देणार नाही कधीही तडा जाऊ देणार नाही मी माझ्या जोडीदाराच्या भावनांचा माझ्या जोडीदारांचा आणि भावनांचा आदर करेन मी, मी माझ्या जोडीदारासोबत मैत्रीपूर्ण जीवन जगेल जीवन बघेन मी माझ्या जोडीदाराला ना। शारीरिक किंवा मानसिक मानसिक त्रास देणार नाही त्रास देणार नाही मी माझ्या मी माझ्या जोडीदाराशी जोडीदाराशी वचनबद्ध आहे वचनबद्ध आहे मी माझ्या मी माझ्या जोडीदाराला जोडीदाराला घरातील घरातील आणि बाहेरच्या कामात मदत करेल प्रत्येक करे। सुख प्रत्येक सुख दुःखात मी माझ्या मी माझ्या जोडीदाराची जोडीदाराची साथ देईन आम्ही आमच्या दोघांच्या पालकांचा दोघांच्या पालकांचा समान आदर करू समान आदर करू त्यांची त्यांची योग्य ती काळजी घेऊ योग्य ती काळजी घेऊ तसेच तसेच आम्ही आम्ही सर्व ज्येष्ठांचा सर्व ज्येष्ठांचा आदर करू आदर करू व व प्रत्येक आनंद प्रत्येक आनंद आम्ही आम्ही सर्व नातेवाईकांसोबत सर्व नातेवाईकांसोबत वाटून घेऊ वाटून घेऊ अशी हमी देतो अशी हमी देतो यानंतर जयमंगल अष्टम आता होईल मधुवरांना अशी सूचना करते की त्यांनी समोर समोर उभं राहावं वाहो सहा she's जितवान्तु तेजसा भे जय मङ्गलानि ऊदभागमति हत सुदारुणन्त रामीति यो जनपदं कथतमणो जितवान्ते जसा भवतु ते जय मङ्गलानि कथानपठमुदरम् इव कथिनीया चिताय दुन्धवचनं जनकाय माजे सन्ते वारि नन्दोपदन्दभुजगं पियुरं महीते पूते रथेन भुजगेन दवापयन्तु इन्दुपदे सविधिना जितवारिोजसा भवतु ते जय मङ्गल यानंतर वधूरा आहे अर्पण करायची आहे आणि एक सूचना वधूसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की वधू म्हणजे नोळा बायकोचं नातं हे मित्र आणि मैत्रिणी राहायला हवं हो। तर त्यामुळे वधूने वराच्या गळ्यामध्ये जेव्हा पुष्पमाला अर्पण केली त्यावेळेस पाया पडायच्या नाही आणि दुसऱ्या साधूच्या वेळेस वराने वधूच्या गळ्यात पुष्पमाला अर्पण करायची आहे आणि तिसऱ्या साधूच्या वेळेस आपल्या सर्वांच्या हाती देण्यात आलेल्या आलेले जे पुष्प आहेत ते पुष्प वधू वरांच्या अंगावर वर्षा करून आपण त्यांना आशीर्वाद द्यायचा आहे साधू उपासक आणि उपासनांकडे कोण करून हात जोडून त्यांच्या समोर उभं टाकायचं समोर बरु बऱ्याचा एक पूर्ण सूचना आहे उपास कडे करून हा जोडून उभं टाकायचा आहे साधू